मित्रांनो, पाहू शकता लँडस्लायडिंग, काय खतरनाक लँडस्लायडिंग झालेली आहे मित्रांनो. पाहू शकता, पूर्ण रोड खाली गेलेला आहे. हे रोड जो पाहू शकता आणि खाली गेला रोड पाहू शकता. मोठून वरून दगडे येतात अजून पण. त्या बघा, काम करू राहिले तिथं, खड्डे इथं काम चालू आहे. पाहू शकता, इकडं भागीरथी व गंगा नदी आहे. तर आता आपण गंगोत्रीला चाललो आहे. तर आपल्याला इकडे जायचं आहे. पुढं पण एक लँडस्लायडिंग झालेली तिथं. तिथं तर लय बेकार लँडस्लायडिंग झालेली आहे. हे पाहू शकता, ते एकदम बेकार आहे मित्रांनो. पूर्ण रोड खाली खचलेला आहे. तर गाड्या थोड्या थोड्या काढून देऊ राहिले. 2 ते 3 दिवस झाले गंगोत्रीचा रोड चालू झाला आहे. तर चला, आपली रामप्यारी इथं उभा केली होती, तर निघू पुढं. वरचा रोड असा आहे आणि खालचा रोड कसा आहे बघू शकता. हे टोक वरच्या रोडचं आहे आणि ते खाली आहे. पूर्ण खाली खचलेला आहे रोड मित्रांनो. तर आता ट्रक येऊ राहिली मागून, हे बघू शकता, ट्रक येऊ राहिली. ट्रकीच्या अगोदर आपल्याला खाली जावं लागेल. ती कोणती गाडी येऊ राहिली, तिला वर येऊन देऊन मग आपण खाली जाऊ. तर पाहू शकता मित्रांनो, पूर्ण खचलेला रोड आहे. इथे एक दुकान होते, ते पण तुटून खाली गेलेलं आहे, पाहू शकता. तर चला, ते गाडी आल्यानंतर आपण आता निघणार आहे खाली. एका गाडीच्या नादात पाहू शकता तुम्ही, सात आठ गाड्या आल्यात. तर आपण आता येथे ठिकाणी थांबलेलो आहे. वरून येण्याचं पण शक्यता आहे, त्याच्यामुळे आता गाड्या गेल्यानंतर आपण निघणार आहे. चला, अतिशय शेवटची गाडी आहे, चला. इकडनं छोटीशी नदी आलेली आहे, पाहू शकता. त्या ठिकाणी पण लँडस्लायडिंग झालेलं आहे. वरून वायर तुटून खाली आलेली आहे फार. पाहू शकता, अशा अशा प्रकारे पाहू शकता कसा रोड खचलाय खाली. पाहू शकता, हे बघा, हे पूर्ण रोड खचलाय खाली. पूर्ण अर्धाच्या पुढं रोड खचलाय. त्याच्यानंतर एकूण पाहू शकता लँडस्लायडिंग, मोठे मोठे दगड आलेले आहेत खाली रोडवर. पाहू शकता, या साईडला नदीत पण मोठमोठे दगड गेलेले आहे खाली. तो एक, दोन, तीन. इथं केवढा दगड आहे बघा एकदा, केवढा दगड आहे बघा. थेट वरून आलाय ते डोंगरातून, वरच्या डोंगरातून. पाहू शकताय बघा, पाहू शकता, एवढे मोठे मोठे दगड आलेले आहेत खाली. ते बघा, हे बघा, पूर्ण ते मोठे मोठे दगड आलेले आहेत. तो दगड पण थोड्या दिवसांनी खाली येणार आहे. तिच्या खालची माती आलेली सारी खाली, पाहू शकता. हे बघा, असे असे दगड आहेत बेकारमध्ये. तर हे बघा, लई डेंजर लँडस्लायडिंग मित्रांनो. एवढा एवढा रोड येतो.